वसईत नाल्याच्या कडेला अत्यंत विषारी कोब्रा प्रजातीच्या नागाला रेस्क्यू केलं आहे. वसई विरार महापालिकेच्या वसई कोर्ट रोडवरील विक्टोरिया येथील 100 फूट रोड लगतच्या नालेसफाईचं काम सुरू असताना कोब्रा नाग नाल्याच्या कडेला अडकला होता. पालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी मोठ्या शिताफीने कोब्रा नागाला सुखरूप बाहेर काढला आहे. 5 फूट लांब आणि 3 किलो वजनाचा हा कोब्रा नाग आहे. फायरमॅन संकेत पालांडे, महेंद्र सातपुते, विशाल शास्त्री यांनी कोब्रा नागाचे रेस्क्यू केले आहे. हा नाग सध्या नालासोपारा येथील मुख्य अग्निशमन दलाच्या कार्यालयात ठेवला असून पुन्हा त्याला सुरक्षित तुंगारेश्वर जंगलात सोडण्यात येणार आहे.
सुटला तर रस्त्यावर पळू नका, एखादा घेऊन जाईल पटकन.
अरे ऍक्सिडेंट होतील.
काय रे, लागलाय का?
नाही लागलं नाही.
ह्यो असं समजा ना, ह्यो कोणच्या तरी डोक धरेल असतो का? शेप बघ त्याची, शेप झडत चालले ही काय कमी कमी होत चालले. सगळ्यात जुना ह्यो कमी आहे.
हा हा, अरे आतमध्ये पकडलाय ना बापा.
तो बघितला का तू? तो मार्केट राखत होता, मार्केट राखत होता 100%.
आणला एवढा हात आहे ना, एवढा पण आहे त्याचा.
एवढा मोठा.
रामदे आता पकडला तर घेऊन जा.
हे विशाल पाठव ना हे.
अरे कोणाला आता फोन?
तो पाण्याचा डब्बा आपला.
तो काय चाललं ना, कोण चाललंय? शास्त्री चाललंय ना.
ए जा ना कोणतरी.
शास्त्री कुठे जा? शास्त्री पाचला चाललाय.
उद्या पाचवीला जा रे, जा. अरे जाऊन ये, अरे.
अरे डबा घेऊन ये.
कुठून?